आपला आवाज मांडण्यासाठी लोक निवडणुकीच्या माध्यमातून आपले प्रतिनिधी संसदेत पाठवतात, पण संसदेतील या निवडून आलेल्या नऊ सदस्यांनी त्यांच्या खासदारकीच्या कार्यकाळात मौन बाळगणे पसंत केलं, तर त्यांच्या निवडणुकीच्या उद्देशावरती आता प्रश्न निर्माण होत आहेत. कोण होते असे नऊ खासदार त्यांनी पाच वर्षाच्या संसदीय काळात एकही शब्द उच्चारला नाही? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ डिजिटल. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस पैकी नऊ खासदारांनी संसदेत एकही शब्द उच्चारला नाही. B N Bachegowda, Anantkumar Hegde, V Srinivas Prasad, Ramesh Jigajinagi हे कर्नाटकातील भाजप खासदार आहेत, जे संसदेत अजिबातच बोलले नाहीत. या यादीत शत्रुघ्न सिन्हा, sunny deol, अतुल राय, प्रदान बरुआ आणि दिव्येंदू अधिकारी यांचाही समावेश आहे. सिन्हा आणि राय वगळता बाकीचे सर्व हे भाजपचे आहेत. शत्रुघ्न सिन्हा हे टीएमसीचे खासदार आहेत, तर अतुल राय हे बसपाचे आहेत. तर खासदारांच्या उपस्थितीबाबतही असेच दिसून येते की त्यांच्यापैकी काहींनी संसदेच्या कामकाजात उपस्थित राहण्याची तसदीही घेतली नाही. तर अतुल राय, sunny deol आणि दिव्येंदू अधिकारी यांच्यासारख्या खासदारांची उपस्थिती अनुक्रमे एक टक्के, सतरा टक्के आणि चोवीस टक्के इतकी होती. तर V Srinivas Prasad, B N Bachegowda यांची उपस्थिती अनुक्रमाने बत्तीस, एकोणचाळीस टक्के होती. या व्यतिरिक्त शत्रुघ्न सिन्हा, अनंतकुमार हेगडे, रमेश चिन्नप्पा जिगाजिगाणी आणि प्रदान बरुआ यांनी अनुक्रमे पासष्ट टक्के, सदुसष्ट टक्के, चौऱ्याहत्तर आणि पंच्याऐंशी टक्के एवढीच उपस्थिती दर्शवली. त्यापैकी तीन खासदार प्रश्न विचारण्यात किंवा सबमिशन सादर करण्यासही अपयशी ठरले, तर उर्वरित सहा जणांनी किमान एक संसदीय अधिवेशनाला तरी हजेरी लावली. तर रमेश यांनी सभागृहात न बोलण्याव्यतिरिक्त कोणतेही प्रश्न उपस्थित केले नाहीत किंवा निवेदनही मांडलं नाही. तर त्या तीन कर्नाटकी खासदारांनी वादविवाद सहभागी झाले नाहीत. जिगाजिनागी यांच्या पावलावरती पाऊल टाकलं ते शत्रुघ्न सिन्हांनी. चित्रपटामध्ये आपल्या डायलॉग बाजीवरती प्रेक्षकांना अचंबित करायचे तेच सिन्हा संसदेत मौन पाळणं पसंत केलं आणि राय यांनीही कोणत्याही प्रकारचा सहभाग घेणं टाळलं. राय यांच्या संपूर्ण कार्यकाळ हा तुरुंगात राहिले, तर सिन्हा यांनी एप्रिल दोन हजार बावीस मध्ये पोटनिवडणुकीद्वारे लोकसभेत प्रवेश केला. नऊ खासदारांपैकी सहा सत्ताधारी भाजपचे आहेत, तर दोन तृणमूल काँग्रेसचे आहेत, सिन्हा आणि दिव्येंदू अधिकारी आणि एक बसपाचे अतुल राय. द हिंदूच्या अहवालानुसार संसदेच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने असे सांगितले की सभागृहाच्या अध्यक्षांनी सनी देओलला दोन वेळा बोलण्याची संधी दिली, परंतु तो दोन्ही वेळा त्यांनी न बोलणे पसंत केले. जनतेने निवडून दिलेल्या आणि आपल्या प्रश्नांना काहीतरी उत्तरं मिळतील म्हणून यांना मतदान केलेल्या मतदारांनी आता काय करावं जर त्यांचे खासदारच संसदेत बोलतच नसतील? याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबला पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.